Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coherent. कोहिरंटचा मराठीत अर्थ सुसंगत, तर्कसंगत, सुसंबंध, स्पष्ट, संलग्न, स्पष्टपणे विचार मांडून अभिव्यक्त होणारी व्यक्ती होत आहे. कोहिरंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government lacks a coherent economic policy. दुसरा वाक्य आहे, He is not very coherent on the telephone. तिसरा वाक्य आहे, The film lacks a coherent story. चौथा वाक्य आहे, He was so upset that he was incapable of coherent thought. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.